सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर न्यायालयीन कक्षातच वकील राकेश किशोर तिवारी याने बूट फेकण्याचा प्रयत्न केल्याच्या घटनेच्या निषेधार्थ आज बुलढाण्यात भीम आर्मीकडून जनआक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. पदाधिकाऱ्यांनी काळ्या फिती बांधून संविधानाची प्रत हातात घेत शांततेत निषेध व्यक्त केला आहे. तर वकील राकेश किशोर तिवारी यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष सतीश पवार यांनी केली आहे.
सर्वोच्च कोर्टाच्या सरन्यायाधीशपदी विराजमान असलेले भूषण गवई यांच्यावर एका माथेफिरू वकिलाने पायातला बूट फेकून हल्ला केला. या हल्ल्याचा तीव्र आणि जाहीर प्रकारचा निषेध नोंदवण्यासाठी पहिल्या चरणचं आंदोलन आम्ही भीम आर्मीच्या वतीने बुलढाण्यामध्ये आज ठेवलं होतं आणि त्यामध्ये आमच्या ज्या मागण्या आहेत त्या वकिलावर देशद्रोहाचा फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये खटला चालवण्यात यावा, गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्याला फाशी शिक्षा देण्यात यावी. एवढंच नाही तर ग्वाल्हेरमध्ये बाबासाहेबांचा पुतळा बसवण्यासाठी ज्या वकील संघाचा विरोध होत आहे आणि त्या वकील संघाचं नेतृत्व अनिल मिश्रा नामक एक वक विकृत वकील करत आहे, त्याचं सुद्धा बार असोसिएशनचं लायसन रद्द करण्यात यावं, त्याची प्रॅक्टिस बंद करण्यात यावी आणि त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात यावा, या मागणीसाठी हा आमचा मोर्चा होता.